नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी जी काही अनेकविध नामं आलेली आहेत त्या नामांचे अर्थ थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांचा अर्थाच्या अनुषंगाने आपण अभ्यास करत आहोत. ह्या व्हिडिओच्या मालिकेमधला आजचा आपला 21वा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम आलेले असतील त्या सर्व व्ह्युअर्सना माझी एक नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आणि त्याचप्रमाणे आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तुमच्या प्रत्येक सबस्क्रिप्शन बटन प्रेस करण्याने असेच अधिकाधिक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी, अधिकाधिक अभ्यास करण्याकरता मला प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः. या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे मरीचिः. भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायामधल्या 21व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हटलेलं आहे की मरीचिर मरुतांग अस्मि, मरुद्गणांमधलं तेज म्हणजे मरुद्गणांमधला मरीची मी स्वतः आहे असं भगवान श्रीकृष्ण ह्या श्लोकामध्ये सांगत आहेत. सत्व, ज्योती, आदित्य, हरित इत्यादी नामांचे जे 49 मरुद्गण नावाचे देव आहेत ह्या देवांमध्ये मी मरीची आहे असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. ह्या मरुद्गणांच्या संदर्भामध्ये एक पौराणिक कथा आहे आणि या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की दैत्य माता दिती हिने इंद्राचा नाश करणारा पुत्र आपल्याला प्राप्त व्हावा या हेतूने परमेश्वराची तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येचं फलस्वरूप म्हणून दितीला गर्भ राहिला आणि ह्या गर्भाचा हेतू लक्षात आल्यानंतर इंद्राने त्या गर्भावरती हल्ला करून त्या गर्भाचे 7 तुकडे केले. परंतु भगवान श्रीकृष्णांनी ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे की मरुद्गणांमधलं तेज मी आहे, त्यामुळे परमात्म्याच्याच कृपेमुळे इंद्राने आघात करून देखील त्या 7 तुकड्यांना कुठलीही इजा झाली नाही. त्यामुळे निराश होऊन इंद्राने त्यापैकी प्रत्येक तुकड्याचे आणखी 7 तुकडे केले, म्हणजे एकूण 49 तुकडे त्या गर्भाचे इंद्रानं केले आणि परमेश्वराच्या कृपेमुळे त्या तुकड्यांना काहीही झालं नाही.
ते गर्भ 49 तुकड्यांच्या स्वरूपात असून देखील सुरक्षित राहिले आणि त्यानंतर त्यांच्यापासून मरुद्गण नावाच्या देवतांची उत्पत्ती झाली, जे त्यांच्या चांगल्या हेतूमुळे आणि धर्माचरणाच्या भावनेमुळे दैत्यमातेच्या पोटी जन्मून देखील देवतांचे पक्षपाती झाले आणि पर्यायाने त्यांचा समावेश देवांमध्येच होतो. अशा पद्धतीची एक पौराणिक कथा आहे. आणि अशा पद्धतीने जे 49 मरुद्गण आहेत, ज्यांना प्रामुख्यानं वायुदेवतेचं प्रतिनिधी म्हणून समजलं जातं, त्या मरुद्गणांमधला जो प्रतिनिधी आहे, ज्याला मरीची असं म्हटलेलं आहे, तो मरीची मीच आहे असं भगवान श्रीकृष्णांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. ब्रह्मदेवांपासून जे प्रमुख 10 पुत्र उत्पन्न झाले त्या पुत्रांपैकी देखील एका पुत्राचं नाव मरीची असं होतं आणि ते मरीची कश्यप ऋषींचे पिता समजले जातात. मरीची या नामाचा आणखी एक अर्थ आहे आणि तो अर्थ आहे कंजूस किंवा कृपण. भगवान श्रीहरी विष्णूंना कृपण असं विशेषण आहे. याचं कारण असं आहे की भक्ताने आपल्या भक्तीने संपूर्णपणे संतुष्ट केल्याखेरीज भगवान श्रीहरी विष्णू त्याला काहीही प्राप्ती करून देत नाहीत, काहीही आशीर्वाद देत नाहीत किंवा कुठलाही वर प्रदान करत नाहीत. ज्याप्रमाणे ब्रह्मदेव आणि शिवशंकर आपल्या तपश्चर्या करणाऱ्या भक्तावरती लगेचच प्रसन्न होतात आणि कुठलाही मागचा पुढचा विचार न करता तो भक्त जे वरदान मागेल ते त्याला निशंकपणे देऊन टाकतात. याच्या अगदी विपरीत भगवान श्रीहरी विष्णू आहे, ते सारासार विचार केल्याशिवाय आणि समोरच्या भक्ताने संपूर्णपणे समर्पण भाव प्रकट केल्याशिवाय आणि त्याचा चांगला हेतू स्पष्ट केल्याशिवाय भगवान श्रीहरी विष्णू त्या भक्ताला कुठलंही वरदान सहजासहजी प्रदान करत नाहीत. एका अर्थाने वरदान देण्याच्या बाबतीमध्ये जे अत्यंत कंजूष आहेत त्या कंजूष असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना देखील इथे कृपण या नात्याने मरीची या नावानं संबोधित केलेलं आहे. आपल्याला रोज आकाशामध्ये जे सूर्य भगवान दिवसाच्या कालावधीमध्ये दर्शन देतात त्या सूर्य भगवानांचा प्रत्येक किरण मरीची म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळे सूर्य भगवानांना मरीची माली, मरीचींची माळा धारण केलेला अशा अर्थाने ओळखलं जातं. भगवान श्रीकृष्णांचं मरीची हे एक नाव आहे. मरीची या नामाच्या नंतर भगवान श्रीहरी विष्णूंचं या श्लोकामधलं पुढचं नाव आहे दमनहा. दमन या शब्दाचा अर्थ असा आहे की ज्याने आपली 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय यांना संपूर्णपणे वश केलेले आहे, सर्व इंद्रियांवरती विजय प्राप्त केलेला आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या प्रत्येक अवताराचं वैशिष्ट्य आहे की त्या अवताराने आपल्या सर्व इंद्रियांवरती विजय प्राप्त केलेला होता. या अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना दमनहा या नावानं इथं संबोधलेलं आहे.
भगवान श्रीहरी विष्णूंना अरिदमन, रिपुदमन असं देखील म्हटलं जातं, कारण ते सर्व शत्रूंचा आणि वाईट प्रवृत्तींचा विध्वंस करतात. भगवान श्रीहरी विष्णूंना ज्याप्रमाणे दमन या नावानं या श्लोकामध्ये संबोधलेलं आहे, त्याचप्रमाणे त्यांचंच दुसरं स्वरूप असलेले भगवान शिवशंकर यांना सर्वदमन अशा नावानं संबोधलं जातं. यामागे एक अतिशय रोचक कारण आहे की जेव्हा प्रल्हादाच्या उद्धाराकरता आणि हिरण्यकशिपूच्या वधाकरता भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंह नावाचा भयानक अवतार धारण केला होता, तेव्हा त्या नरसिंहाचा प्रचंड क्रोध शांत करण्याकरता तितकंच शरभ नावाचं एक भयानक रूप भगवान शिवशंकरांनी धारण केलं आणि नरसिंहाचा कोप, नरसिंहाचा उद्वेग शांत करणारे शरभ रूपातले भगवान शिवशंकर यांना नरसिंह कोप शमन अशा अर्थाने सर्व दमन म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराला शांत करणारे सर्व अर्थात शिवशंकर ह्या अनुषंगाने सर्व दमन हे नाव भगवान शिवशंकरांना प्राप्त झालं. मरीचिही दमनः यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे हंसः. भगवान श्रीहरी विष्णूंच्या हंसः या नामाचे प्रामुख्याने 6 अर्थ आहेत आणि या 6 अर्थांपैकी प्रत्येक अर्थाचा आपण इथं क्रमाक्रमानं विचार करूया. यापैकी पहिला अर्थ आहे तो म्हणजे राजहंस नावाचा अत्यंत राजबिंडा दिसणारा पक्षी. आपल्या पुराण कथांमध्ये आणि आपल्या सनातन धर्मामध्ये आपल्याला असं आढळून येतं की नीर क्षीर विवेक म्हणजे पाणी आणि दूध यांना एकमेकांपासून वेगळं करण्याची अद्वितीय शक्ती राजहंस नावाच्या पक्षामध्ये असते. राजहंस हा पक्षी आपल्या सनातन धर्मामधल्या काही देवतांचं वाहन या स्वरूपात देखील ओळखला जातो. त्यामध्ये प्रामुख्याने ब्रह्मदेव, माता सरस्वती आणि शनिदेव येतात. हंस हा या शब्दाचा दुसरा अर्थ परमात्मा आणि जीवात्मा या अनुषंगानं आहे. सर्व सजीव गोष्टींमध्ये जे जीवात्मे विद्यमान आहेत ते पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णू परमात्मा यांचेच अंश आहेत आणि त्या अनुषंगाने हंस हा सो हम, तो हंस म्हणजे तो परमात्मा मी आहे असं जीवात्म्याच्या अनुषंगाने म्हटलं जातं. हंस हा सो हम. आणि या अर्थाने परमात्मा आणि त्याचा अंश असलेला जीवात्मा या दोघांना देखील हंस या नावानं संबोधलं जातं. आपल्या जीवनाकरता अत्यंत आवश्यक असलेला प्राणवायू याला देखील हंस या नावानंच ओळखलं जातं. हा झाला हंस या नामाचा, हंस या शब्दाचा तिसरा अर्थ. आपल्या सनातन धर्मामध्ये प्रामुख्याने 4 देवतांना हंस हा या नावानं संबोधलं जातं. त्यामध्ये पहिले आहेत सूर्य भगवान, दुसरे आहेत भगवान श्रीहरी विष्णू, विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू, तिसरे आहेत विश्वाचे संहार करता भगवान शिवशंकर पार्वतीपती महादेव आणि चौथे आहेत कामदेव, ज्यांना इंग्लिशमध्ये क्युपिड असं म्हटलं जातं.
हे जे चार देव आहेत त्यांना हंस हे दुसरं नाम आहे. हा झाला हंस या नामाचा चौथा अर्थ. या चार अर्थांच्या व्यतिरिक्त एक पाचवा अत्यंत रोचक अर्थ असा आहे की आपल्या पुराण कथांमध्ये जे जे काही राजे होते त्या राजांमध्ये ज्या राजांना विस्तारवादाची भावना नव्हती ते आपल्या असलेल्या राज्याच्या सीमांमध्ये आणि आपल्या असलेल्या प्रजेमध्ये संतुष्ट होते. अशा समाधानी राजांना उद्देशून हंस हे नाव वापरलं जात होतं. आणि हंस या नामाचा सहावा अत्यंत रोचक अर्थ असा आहे की ज्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीबद्दल ईर्ष्या, द्वेष, मत्सर ही भावना नसते, जो आपल्या असलेल्या परिस्थितीमध्ये आणि असलेल्या संपत्तीमध्ये संतुष्ट असतो, त्या व्यक्तीला देखील हंस या नावानं संबोधलं जातं. आणि पर्यायाने विस्तारवादाची भावना नसलेले राजे आणि ईर्ष्या आणि मत्सर नसलेली व्यक्ती हे परमात्मा श्रीहरी विष्णूंचेच अंश झाले. या अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना हंस या नावानं या श्लोकामध्ये संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुपर्णः. सुपर्ण या नावाचे प्रामुख्याने दोन अर्थ होतात. पहिला अर्थ असा होतो की ज्याचे पंख अत्यंत सुंदर आहेत असा, आणि दुसरा अर्थ असा होतो की ज्याची पानं अत्यंत सुंदर आहेत असा किंवा असे. पहिल्या पंखाच्या अनुषंगाने सुपर्ण या नावाचे जे अर्थ होतात ते याप्रमाणे आहेत. पहिला अर्थ आहे कुठलाही पक्षी ज्याचे पंख अत्यंत सुंदर आहेत. मग मोराला देखील सुपर्ण म्हटलं जाऊ शकतं किंवा जो पक्षीराज गरुड आहे त्याला देखील सुपर्ण अशा नावानं ओळखलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या पुराण कथांमध्ये जे देवगंधर्व नावाचे महात्मे येतात, ज्यांचं अर्ध शरीर हे पक्षाचं होतं आणि अर्ध शरीर मनुष्याकृती होतं, अशा अद्भुत देवतांना, देवगंधर्वांना देखील सुपर्ण या नावानं ओळखलं जात होतं. ज्याप्रमाणे आपण सुंदर पंख असलेले पक्षी असा सुपर्ण या शब्दाचा पहिला अर्थ पाहिला, त्याचप्रमाणे सुपर्ण या शब्दाचा दुसरा अर्थ असा आहे की ज्या वृक्षाची पानं अत्यंत सुंदर आहेत असा वृक्ष किंवा असे वृक्ष. या वृक्षांमध्ये हिरव्यागार किंवा गुलाबी रंगाच्या पानाने नटलेले वृक्ष येतात. त्याचप्रमाणे ताम्रपल्लव म्हणून ओळखला जाणारा अशोक वृक्ष देखील यामध्ये येतो आणि त्याचप्रमाणे लाल रंगाच्या पानानं नटलेला पळस नावाचा वृक्ष देखील सुपर्ण म्हणून ओळखला जातो. अशा अर्थांच्या व्यतिरिक्त सुपर्ण या नावाचा आणखी एक अर्थ आहे की कमळांचा जो समूह आपल्याला एखाद्या तलावामध्ये दिसतो किंवा चिखलाच्या ठिकाणी दिसतो, त्या समूहाला देखील सुपर्ण या नावानं ओळखलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे भुजगोत्तमः. भुजग म्हणजे सर्प किंवा नाग, आणि ह्या नागांमध्ये किंवा सर्पांमध्ये जो उत्तम आहे जो त्यांचा राजा आहे अशा अर्थाने जो अनंत नाग आहे किंवा जो शेष नाग आहे, जे भगवान श्रीहरी विष्णूंचं शय्येचं स्वरूप आहे, अनंत आणि शेष यांच्या संयुक्त स्वरूपाने भगवान श्रीहरी विष्णूंची शय्या बनलेली आहे, ज्यामुळे त्यांना शेषशायी भगवान असं ओळखलं जातं. या शेषाच्या शय्येवरती क्षीरसागरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू पहुडलेले आहेत असं त्यांचं सनातन धर्मामध्ये वर्णन आहे. तो जो शेष नाग आहे, जो अनंत नाग आहे, त्यांना इथं भुजगोत्तमः या नावानं संबोधलेलं आहे आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचेच अंश आहेत, म्हणून श्रीहरी विष्णूंना देखील भुजगोत्तम अशा नावानं या श्लोकामध्ये संबोधलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे हिरण्यनाभः. हिरण्यनाभ हे जे नाम आहे मित्रांनो, ते मैनाक पर्वताला उद्देशून आलेलं नाम आहे आणि यासाठी आपल्याला श्रीमद रामायणामधल्या, श्रीमद वाल्मिकी रामायणामधल्या, त्याचप्रमाणे तुलसी रामायणामधल्या सुंदरकांडाचा संदर्भ घ्यावा लागेल. जेव्हा सीता शोधार्थ मारुतीने समुद्र किनाऱ्यावरून आकाशामध्ये लंकेच्या दिशेने उड्डाण केलं, तेव्हा मारुतीचा प्रवास सुकर व्हावा या उद्देशाने समुद्राने मैनाक पर्वताला पाचारण केलं की तू समुद्रामधून वरती ये आणि तुझ्या शिखरावरती हनुमंताला थोडा काळ विश्रांती घेऊ दे, ज्यामुळे त्याला पुन्हा उत्साह प्राप्त होईल, तो पुन्हा टवटवीत होईल आणि मग तो लंकेच्या दिशेने पुन्हा उड्डाण करेल. अशा हेतूने समुद्राच्या आज्ञेने, समुद्राच्या अनुरोधाने मैनाक पर्वत समुद्रामधून वरती आला. आणि हा जो मैनाक पर्वत होता मित्रांनो, त्याचं वर्णन असं आहे की तो हिरव्यागार वृक्षांनी आणि विविध प्रकारच्या सर्पांनी नटलेला असा पर्वत होता आणि मैनाक पर्वताचं जे शिखर होतं ते सूर्यकिरणांनी चमकत असल्यामुळे सुवर्णातच आहे असा भास होत होता, म्हणून त्याला हिरण्यनाभ अशा अर्थानं संबोधलं जात होतं. मैनाक पर्वताला उद्देशून हिरण्यनाभ हे नाम आलेलं आहे आणि हा मैनाक पर्वत पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णूंचाच अंश म्हणून श्रीहरी विष्णूंना इथं हिरण्यनाभा या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुतपाहा. सुतपाहा म्हणजे ज्यांची तपश्चर्या प्रचंड आहे, ज्यांची तपश्चर्या अतिशय घोर आहे, असे भगवान श्रीहरी विष्णू किंवा असे भगवान शिवशंकर. आणि सुतपा या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की ज्याचा ताप किंवा ज्याची उष्णता प्रचंड आहे असा आपल्याला रोज आकाशामध्ये दर्शन देणारा सूर्य. आणि या दोनही अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुतपा या नावानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी या पृथ्वीतलावरती नर आणि नारायण या स्वरूपामध्ये अवतार घेतलेला होता, जे अत्यंत तेजपुंज असे ऋषी होते आणि जे घोर तपश्चर्येकरता ओळखले जात होते.
या नरनारायणांच्या अनुषंगाने देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुतपा या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पद्मनाभा. आपणा सर्वांना माहीत आहे की भगवान श्रीहरी विष्णूंच्या नाभीतून एका दिव्य कमळाची उत्पत्ती झाली आणि त्या कमळातून ब्रह्मदेवांचा जन्म झाला. ज्यांच्या नाभीतून कमळ उत्पन्न झालं त्या परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंना पद्मनाभ या नावानं ओळखलं जाऊ लागलं. आणि यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाव आहे प्रजापती. आपण प्रजापती या नावाचा अर्थ विस्ताराने या पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ अद्याप पाहिला नसेल त्यांच्या संदर्भाकरता या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. ह्या श्लोकामध्ये पद्मनाभ या नामाच्या नंतर जे प्रजापती हे नाम आलेलं आहे ते ब्रह्मदेवांचं विशेषण या अर्थानं आलेलं आहे. कारण नाभीतून कमळ उत्पन्न झालेल्या भगवान श्री विष्णूंच्याच अंशाने त्या कमळातून विष्णूंचं प्रतिरूप असलेल्या ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली, त्यांचा जन्म झाला. ब्रह्मदेव आणि भगवान श्रीहरी विष्णू एकच आहे आणि ब्रह्मदेवांना जन्म देणारे भगवान श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मदेव झालेले भगवान श्रीहरी विष्णू या दोनही अर्थाने या श्लोकाच्या शेवटी प्रजापती या नावानं भगवान श्रीहरी विष्णूंना संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.